श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण डेली युजसाठी खूप सुंदर असे मंगळसूत्र तयार करणार आहोत. त्यासाठी मी हा छोटा गोल्डन मणी घेतलेला आहे व तार घेतलेली आहे, जी आपण नथ बनवण्यासाठी वापरतो तीच येथे गोल्डन कलरची तार घेतलेली आहे व काळे मंगळसूत्र घेतलेले आहे. काळ्या मंगळसूत्रांची, काळ्या मण्यांची चैन आहे. आपण पेंडंट बनवण्यासाठी येथे तारेचा एक छोटा तुकडा कट करून घेतलेला आहे. ही तार आपण नथ बनवण्यासाठी आणतो तीच आहे. तिचा येथे वापर करून आपण खूप सुंदर असे डेली युजसाठी मंगळसूत्र बनवूया. एका गोल्डन मण्यापासून खूप छान असे मंगळसूत्र आज आपण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण इथे काळे मणी अडकवण्यासाठी, काळ्या मण्यांची चेन अडकवण्यासाठी हुक तयार केलेला आहे. आता आपण या तारेमध्ये काळे मणी ओवून घ्यायचा आहे, एक काळा मणी ओवून घ्यायचा आहे, त्यानंतर गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे व त्यानंतर ना अजून एक काळा मणी ओवून घ्यायचा आहे. दोन काळे मणी व एक गोल्डन मणी असा आपण येथे ओवून घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आज आपण घरच्या घरी मिनी मंगळसूत्र तयार करणार आहोत डेली यूजसाठी. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने डेली यूजसाठी वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत कमी साहित्यामध्ये. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ती मंगळसूत्र पहा. तुम्हाला जर माझे मंगळसूत्राचे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, या पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा हुक तयार करून घेतलेला आहे. यामध्ये आपण काळे जे मण्यांची चेन आहे ती आपण इथे ओवून घेणार आहोत. तुम्हाला तुम्हाला जर ती चेन ओवायची नसेल तर तुम्ही दोरा ओवून यामध्ये मणीसुद्धा ओवू शकता, काळे मणी ओवू शकता. हे पहा, या पद्धतीने हे आपलं पेंडंट तयार झालेलं आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये मी खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्राचे डिझाईन आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, त्या डिझाईन पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने हे डेली यूजसाठी मी मंगळसूत्र तयार करून दाखवलेलं आहे. याआधीसुद्धा मी असं गोल्डन मण्यांपासून खूप छान असं पेंडंट तयार केलेलं आहे. मी पांढरे जे आपण मोती वापरतो त्या मोत्यांपासून सुद्धा खूप छान असं मंगळसूत्र तयार केलेलं आहे. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.